आज गुलालामध्ये नक्कीच अ, जो मान भेटतो ना एक अ, खूप अ, महत्त्वाचा असतो तो, आणि यासाठी आहे ना कित्येक जणांचं तरी आपला हातभार असतं किंवा आपण जरी पडद्यासमोर असलो तरी पडद्यावरती मेहनत देखील आहे ना खूप असते. काय म्हणणार आवर्जून त्या व्यक्तींचं नाव ज्या का ज्यामध्ये अ, या गुलालाचे सहभागी होऊ शकतात?
सहभागी म्हणजे निलेश रुपेकर आणि माझे वडील संजय कदम, ह्या दोघांचा खूप मोलाचा वाटा आहे याच्यामध्ये.
दादा, आज आपला नंदी पळतो, नक्कीच अ, टॉपच्या पायऱ्यामध्ये पळतो आणि नंदी देखील आपल्या टॉपलाच आहे.
हो,
अ, काय म्हणणार, कारण का सुरुवातीला आहे ना अ, जेव्हा आपला नंदी वेग धरतो अ, कुठेतरी पायऱ्यांची अडचण भासते किंवा कुठेतरी आपल्याला कमतरता येते का आपल्याला वायदी किंवा आपल्याला चांगल्या पायऱ्या नाही भेटत आणि आपल्याला नंदी आपला पलून देखील आपला कमी असतो, काय म्हणणार?
आम्हाला सर्वप्रथम पायऱ्यासाठी म्हणजे मदत केली ती म्हणजे राजकुमार भाई म्हात्रे खुटारी, त्यांचा शंकर मुंबईमध्ये आता ह्या सीझनमध्ये आम्ही चालू केली. चालू सीझनमध्ये आम्हालाच कंटिन्यू चार गुलाल त्या गाडीने घेतली. एवन जोडी म्हणून आमची ती पळत होती गाडी, घरचीच गाडी एक प्रकारे आमची पळत होती, खूप चांगली गाडी पळत होती.
नक्की दादा, राजकुमार भाईचा देखील आर के ग्रुप एक
हो, आज भाईचा दख्खन, छोटा दख्खन आज बिनजोडचा मानकरी झाला.
नक्कीच अ, त्यांचं देखील एक अ, अ, घरचा नंदी आहे ना तो अ, बरेचसं चर्चेत आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये राजकुमार भाईचं नाव देखील केलेलं आहे.
हो,
आज अ, काय म्हणणार, कारण का नंदी जेव्हा आपला चर्चेत येतो ना कुठेतरी आपले नंदीच्या अ, गाडा मालकांची चांगले किंवा अ, एखादा व्यक् चांगल्या व्यक्तिमत्वांची नजर पडते आणि आपल्याला विक्रीचे खरेदीचे फोन देखील येतात, मागणी देखील लागतात. अ, त्याविषयी काय म्हणणार आपण?
असे खूप फोन झालेले आहेत. आता माझा डॉल्बी पळतो एक आदातमध्ये, त्याला तर आता गेल्या महिन्यात मैदाना उसाटण्याच्या मैदानामध्येच मला एक विक्रीसाठी म्हणजे खरेदीसाठी फोन एका माणसा थ्रू आलेला, पण आम्ही बैल न विक विकणार नाही असं त्यांना सांगितलेलं.
दादा, कसं असतं
ह्याला पण आता म्हणजे वडकीच्या मैदानाला आम्ही गाडी खेळलो, आमची गाडी गटपास झाली. आम्ही सर्जाला, निंबाळकर सरांच्या सर्जाबरोबर आमची गाडी गटाला होती. गटाला आम्ही सर्जाला एक गाडी विजय झाली आमची. आणि त्याच ठिकाणी आम्हाला वडकीमधलंच एक व्यक्ती होते, त्यांनी आमच्या बैलाची किंमत केलेली.
दादा, आज अ, आपण जीवापेक्षा जास्त आपल्या नंदींना जीव लावतो का? कारण का एक शेतकऱ्याचा नाद आहे आणि तो आपल्या रक्ताचाच आहे आणि ह्यो नाद आपल्याला जोपासायचा आहे. अ, कारण कारण तो आपली कशी असतं ना, आपण अ, कितीतरी उदाहरण बघलेले आहेत का परिस्थिती नसताना देखील नंदी घरात ठेवले आणि त्या नंदीने त्यांचं आयुष्य उज्ज्वल केले. आणि आज आपण देखील त्याच विचारातले आहात. आपल्याकडे काय आहे ते आपल्याला माहीत नाही, पण अ, आपले नंदी आहेत ना तर सर्वश्रेष्ठ आपण आहे, काय म्हणणार?
नाही, खरंच आहे. आज आमच्याकडे चार नंदी आहेत, शिवा, बागड, डॉल्बी आणि छोटा बागड, हे चार नंदी आहेत. आम्ही आमचा व्यवसाय करून आम्ही ब म्हणजे ह्या नंदीची जोपासना करतो आणि ह्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा काय ना, फक्त आम्हाला गुलाल हीच आम्हाला अपेक्षा असते आणि ती अपेक्षा आम्हाला ते पूर्ण करतात.
का काय विषय आहे नक्की? कारण का बॉडीचा रहस्य कसं आहे ते काय सांगणार?
त्याचा फिटनेस, हा फिटनेस आम्ही म्हणजे पहिल्यापासून त्याचा फिटनेस असाच आहे. आणि त्याची मेन गोष्ट म्हणजे फिटनेस त्याचा वरती घाटावरती बारामतीला कुरबावीमध्ये अनिकेत पाटील यांच्याकडे कुरबावीला बैल असतो, तिकडे ते खूप त्याची मेहनत करतात. आणि घरी आमच्या इकडे पण आम्ही त्याची मेहनत चांगली करतो, त्यामुळे खूप चांगला म्हणजे फिटनेस खूप चांगला आहे.
दादा बोला.
आणि ओव्हर फिटनेस असणं म्हणजे बैलाला दम लागणं वगैरे हे ते, त्याच्यामुळे ओव्हर फिटनेस म्हणजे ओव्हर बॉडी पण हे नाही, पण फिटनेसमध्ये आम्ही बैल ठेवतो.
दादा जास्त काय घेणार नाही. शेवटचं अं, जसं आपण सांगितलं का स्वर्गवासी निंबाळकर सरांचा विषय घेतला, कारण का कुठेतरी कारण का सर होते ना अं, तेव्हाची आता आठवण भासते मध्ये मैदानामध्ये असे कुठे अं, शब्द निघले ना, काय म्हणणार त्यांच्याविषयी?
नाही नाही, सरांचा स्वभाव खूप चांगला होता. मी त्यांना असं समोरून पुसेगावच्या मैदानामध्ये बघितलेलं, खूप म्हणजे मनमिळाऊ स्वभाव, हसरा चेहरा असा एक व्यक्ती होते आणि ते आज आपल्यात नाही आहेत, पण त्या माणसाची आज प्रत्येक मैदानामध्ये आठवण येते आपल्याला.
दादा आज अ, आजच्या मैदानामध्ये एक अ, प्रेक्षणीय शर्यत झाली, सांगा त्याबद्दल.
शर्यत खूप चांगली झाली. शर्यतीबद्दल बोलायचं झालं तर आज बैल आमच्या मनासारखा खूप पळाला. आज बिंजोडची खूप मोठी गाडी होती आमची, त्या गाडीमध्ये बैल चांगला स्पीड लावलेला.
कोणासोबत पळाला आणि कोणासोबत शर्यत होती?
आमच्याला आम्हाला पहिल्याला मार्शल होता नितलासवाल्यांचा, आणि शर्यत झाली देवीच्या पाड्यावाल्याबरोबर, सुंदर आणि सागर.
तर ती गाडी देखील चांगली पळते, काय सांगाल त्या गाडीबद्दल?
ती पण गाडी चांगली पळत होती, पण आमचा आज नशीब होता म्हणून आम्हाला गुलाल झाला.
दादा आज मोठी शर्यत केली आणि एक गुलाल देखील पडला. सर्व मालक गुलाल येतात आणि गुलाल आपल्याला घेऊन दिला बागडनी, काय सांगाल त्याबद्दल?
त्याची त्याने आमची खूप मोठी इच्छा पूर्ण केली आणि अशीच आमची इच्छा तो पूर्ण करेल ही आम्हाला अपेक्षा आहे.
दादा बिनजोडमध्ये पळायला बागड लागला तेव्हापासून चांगले गुलाल घेतले, काय सांगाल त्याबद्दल?
हो, त्याच्याबद्दल तर सांगायचं झालं तर खूप असे दोन तीन बिनजोडचे गुलाल झाले. वरती पण बैल पळाला, वरती महाराष्ट्र केसरी मैदानासाठी पाच नंबर झाला, तेव्हा शारदाई पुणे यांच्या लक्ष मोठ्या लक्षामध्ये पळाला. आणि इकडे पण आपल्या गोलिवलीच्या टिटवीमध्ये पळाला, राजकुमार भाईच्या शंकरमध्ये पळाला. असा बैल चांगला आहे, खूप ठिकाणी बिनजोडला पळाला.
दादा जेव्हा नंदी पळतो ना त्याच्या मागे टीम टीमवर्क असते आणि ती मेहनत घेते आणि मेहनत घेतल्यानंतर आपल्याला कुठेतरी नंदी गुलाल देतो, काय सांगाल त्याबद्दल?
सर्वात जास्त म्हणजे बोलायचं झालं तर ह्याच्यावरती जे मेहनत आणि जे प्रेम ते आमच्या वडिलांचं आहे, संजय कदम आणि नयन पाटील असेल, सार्थक तांबे आहे, साकेत तांबे, परत मनमीत पाटील, अविनाश रुपेकर असतो, परत विकास कदम आहे, ओमकार कदम, जितेश कदम, रोहित कदम, रोहन कदम, विपुल कदम, अभिजित कदम हे सर्व असतात. सुजल शिंदे, सर्व पोरांची मेहनत आहे.
अ,
मेहनतीच्या शिवाय फळ नाही आणि मेहनतीचं त्यांनी फळ आम्हाला आज दिलेलं आहे.
अ, दादा, जेव्हा नंदी पळतो ना तेव्हा आपलं आणि आपल्या मालकाचं आणि गावाचं नाव वरती नेतो, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, नक्कीच खूप अभिमान वाटतो त्यात आम्हाला. आज आम्हाला म्हणजे अक्षरशः असं मन भरून आलेलं, एवढी मोठी गाडी आज खेळलो आम्ही आणि एवढ्या गा- मोठ्या गाडीचा आज विजय प्राप्त झाला, त्याबद्दल आम्हाला आज खूप अभिमान आहे त्याचा. आणि त्यांनी आज आमच्या गावाचं, आज माझं, माझ्या या भावाचं विकास कदम आणि ह्याचे मालक म्हणजे आम्ही दोघंजण आहे, आमचे पार्टनर आहेत पुण्यातले आकाश शेठ उंदरे, हडपसर मांजरी. आज त्यांची त्यांचंही नाव त्यांनी आज पुण्यामध्ये असो की आपल्या बिंजोडच्या ह्याच्यामध्ये असो, मुंबईमध्ये खूप मोठं केलेलं आहे.
अ, दादा, जेव्हा नंदी पळतो ना तेव्हा एक टॉपच्या नंदी पळ पळायची सर्वांची इच्छा असते. तुमची कोणासोबत पळायची इच्छा आता?
आमची आता इच्छा आम्हाला पायऱ्यामध्ये तरी आता असं आमचं एवढं हे नाही आहे, पण आम्हाला टिटवीमध्ये पुन्हा पळायची इच्छा आहे.
अ, कुठल्या?
अं, गोलिवलीच्या टिटवीमध्ये सुनील सुनील भोईर.
गोली गोलिवली टिटवीमध्ये. अ, ती टिटवी पण खूप चांगली पळते काय?
खूप चांगली पळते मामांची टिटवी. त्याच्यामध्ये आम्ही पिसारवेला गुलाल घेतला, चांगलीच गाडी पळालेली आणि खूप गाडी पळाली.
हां. अ,
दादा अ, धन्यवाद. असेच आपला नंदी आहे ना गुलाला सन्मान मिळवत राहील आणि ज्या रीतीने आज अ, पूर मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये नाव केलं ना, असंच नाव कायम टिकून ठेवेल अ, आपला नंदी. आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू. धन्यवाद दादा वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद, thank you.